प्रेक्षकांनो, आज पिंकीमध्ये खूप मजा आली आहे. युवराज आलेला असतो, तर आता पिंकीला तो ओरडत असतो, कुठे तुमचा फोन, लावा तो चार्जिंगला. पिंकी म्हणते हो हो बघते बघते, फोन कुठे ठेवलाय मी, इथे बघते तिथे बघते. युवराज चिडलेला असतो तिच्यावर, फोन कुठे हरवलाय म्हणून. आता पिंकी म्हणते अरे देवा, कमालच झाली की. युवराज म्हणतो काय कशाची कमाल झाली, तुमच्या मोबाईलला पाय फुटले काय, कुठे फोन? पिंकी म्हणते जाऊ द्या ना धनी, इथेच असेल कुठेतरी माझा फोन, शोधते ना मी. काल रंगपंचमीचा खेळ चांगला रंगात आला होता ना, त्यामुळे कुठेतरी पडला असेल फोन, पण ते जाऊ द्या, सगळं सोडा, तुमची ट्रिप कशी झाली ते मला सांगा, वर्कशॉपचं काय काय झालं? युवराज म्हणतो काही कारणं बिरणं देऊ नका मला, वर्कशॉप काय हे काय, तुम्ही आधी फोन शोधा बरं. आता पिंकी म्हणते अरे गड्या, मी बहुतेक सासूबाईंच्या खोलीमध्ये विसरले फोन त्या नादामध्ये. आता युवराज म्हणतो काय, आईसाहेबांच्या खोलीत कशाला गेले होते तुम्ही? पिंकी विचार करते बापरे, आता धनींना जर मी सांगितलं की मला मारायला सा या सुरेखा आणि सासूबाई होत्या दोघी एकत्र, तर धनी रागाच्या भरात काही पण करतील. आता ही हा युवराज म्हणतो काय काय सुरेखा मावशी आणि आईसाहेबाचं काही बोलत होत्या का आता तुम्ही? आत्ता तर आम्हाला काहीतरी नवीनच कळतंय, काही टोपी लावताय का मला? आता पिंकी म्हणते अहो नाही हो, सासूबाईंना सर्दी झाली ना तर त्यांना बाम लावायला गेले होते खोलीत मी. युवराज म्हणतो तुमच्याशी बोलून काहीच उपयोग नाही आहे. आता पिंकी काहीतरी उगाचच बडबडत असते, हां तेच ते ते पाणी वेस्ट घालवू नका हां. युवराज म्हणतो काय बोललात तुम्ही? मग पिंकी विषय बदलते आणि म्हणते अहो धनी मी साडी बदलून येते, तुम्ही आणली ना माझ्यासाठी. इकडे बापूसाहेब म्हणतात आता आम्ही काही दौरे बिवरे करणार नाहीये सुशीलाबाई. बाई सुशीलाबाई म्हणतात हे बघा तुम्ही नसले ना की सगळ्या गोष्टी माझ्याच अंगावर येतात. बापूसाहेब म्हणतात काय दौरे बिवरे करणार नाही आम्ही, आता आमदारकी पण गेल्या तर जमा आहे आमची. तेवढ्यात आता दरवाजा वाजतो सुशीलाचा आणि सुरेखा येते. सुरेखा म्हणतात अगं तायडे माझं तुझ्याकडे. आता बापूसाहेबांना बघून ती घाबरते आणि इकडे पिंकीबाईने छान पिंक पिंक साडी घातलेली आहे आणि ती खूप छान दिसतीये. युवराजला पण आवडली आहे तिची साडी, म्हणजे ती साडीमध्ये जास्ती छान दिसते ना, ते आवडलं. युवराज पिंकीचाच डायलॉग तिला मारतो आणि म्हणतो तुम्ही छान दिसताय, तुम्ही म्हणता ना ते दिल गार्डन गार्डन झालाय तसं काहीतरी झालंय. पिंकी म्हणते जावा तिकडं, असं बघू नका ना, माझं काय होतं तुम्हाला माहिती नाहीये. धनी तुम्ही पण ना एकदम माझ्या काळजाचा ठाव घेता. पिंकी म्हणते धनी तुम्ही आलात ना की माझा उत्साह सुद्धा परत येतो आणि तुम्ही गेले कुठे बाहेर की मला फार एकटं वाटतं. युवराज तिला जवळ घेतो आणि म्हणतो आम्ही तुम्हाला आता आमच्यापासून कधीच दूर जाऊ देणार नाही. तर आता इकडे बापूसाहेब जरा शॉक झालेत, ते म्हणतात काय चाललंय हे, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव चक्क एकत्र. सुरेखा म्हणते तायडीकडे काम होतं माझं म्हणून आले. बापूसाहेब म्हणतात कसलं काम होतं तुमचं यांच्याकडे? आता सुरेखा म्हणते अहो असं काय करता साहेब, आम्ही काय बोलू नाही का एकमेकींशी? बापूसाहेब म्हणतात बोला बाबा बोला, पण फक्त दोघी जणी कचाकचा भांडू नका, आम्ही येतो आता. बापूसाहेब तिथून निघून जातात. आता इकडे पिंकीने लगेच साडी पण बदलली आहे. युवराज म्हणतो का बरं साडी बदलली तुम्ही?
पिंकी म्हणते, तुम्ही एवढी सुंदर साडी आणली आहे धनी, ती काय मी अशी घरात वापरायला काढू का? मला ही साडी गुढीपाडव्याला नेसायची आहे. युवराज पुन्हा तिला जवळ घेत असतो तेव्हा पिंकी म्हणते, धनी मी ना माझा फोन घेऊन येते आधी सासूबाईंच्या खोलीतून, तो चार्जिंग लावा चार्जिंगला लावणं जास्ती महत्त्वाचं आहे ना. युवराज म्हणतो, हो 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 जा जा लवकर घेऊन या. सुशीलाबाई सुरेखावर चिडतात आणि म्हणतात, काय गं आपलं ठरलं होतं ना तळघरात भेटायचं, इथे कशाला आली माझ्या खोलीत? सुरेखाबाई म्हणतात, आता काय करू मी, त्या पोरीनं माझं डोकं भणाणून टाकलंय, मलाच तिनं पाजली ती भांग, माझं प्लॅन तिने माझ्यावरच उलटवला, त्या काटीपायी माझं रात्रभर डोकं भणभणत होतं. सुरे सुशीलाबाई म्हणतात, तुझ्या अतिशहानपणामुळं मला तिनं थंड पाण्यानं आंघोळ घातली, त्याचं काय, शिंकून शिंकून मी हैराण झालेली आहे. तुझा डाव घेऊ काही मला माहिती नाही, पण त्या घाटवाडीच्या पोरीला शंका आलेली आहे आपल्यावरती, आता काही मला तुझे कोणतेच प्लॅन ऐकायचे नाहीये. आता सुशीलाबाई असं बोलल्यानंतर सुरेखा म्हणते, अगं तायडे असं काय करते तू, अगं तिनं आपल्याला त्रास दिला तर आपण तिला पिडायला नको का? सुशीलाबाई म्हणतात, ए बाई तुझं तू काही कर, मला काही आता मध्ये घालू नको. सुरेखा म्हणते, अगं तायडे स्वतःकडे बघ जरा, सर्दीनं हैराण झाली आहेस ना तू, आपण ना आता असं काहीतरी करू. आणि आता तिने काहीतरी प्लॅन ऐकवलाय सुशीलाबाईंना, तो आपल्याला नाही ऐकवलाय पण पिंकीच्या फोनमध्ये मात्र तो नक्की रेकॉर्ड झाला. सुशीलाबाई म्हणतात, खरंच असं होऊ शकतं? सुरेखा म्हणते, मग असंच होईल, तिला गाफील ठेवू आपण आणि मग करू. तेवढ्यात पिंकी आली आहे यांच्या खोलीत आणि म्हणते, अरे बापरे दोन सासवा एकत्र, काय काय मस्त, नाही म्हणजे जगात अशक्य असं काहीच नाही, पण हा चमत्कार झाला कसा? आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए बाई काही बडबड करू नको, असं बिसं काही झालेलं नाहीये, आम्ही दोघी काही एकबीक झालेलो नाहीये, जगबुडी जरी झाली ना तरी आम्ही दोघी एक होणार नाही बघ. आणि हिचं काही काम असतं माझ्याकडे, काही बाई मागायला येते, आता पण असंच काहीतरी मागायला आली होती. लगेच सुरेखाबाई म्हणते, हो मी आले होते मागायला, पण माझं चुकलं, फाटक्या माणसाकडे मागायला आले मी, फाटकी कुठली. आता पिंकी या दोघींचे भांडणं ऑब्झर्व करतीये. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, हां सकाळी सकाळी कशाला आली तू इथे, मला पण तुझं तोंड बघायचं नसतं, माकड तोंडी कोणीकडची. आता सुरेखा चिडते आणि म्हणते, काय तायडे तू मला माकड तोंडी म्हणलीस? आता पिंकी म्हणते, ओ सासूबाई रिलॅक्स रिलॅक्स. सुशीलाबाई म्हणतात, तू माकड तोंडी दिसती तर म्हणालच ना तुला, आता जे दिसल ते बोलालच माणूस. शेवटी पिंकी म्हणते, शांती शांती शांती. आता सुशीलाबाई म्हणतात, ऐ शांती शांती काय व, शांती करायला आली आहे काय तू, तू इथं कशाला आली आहे, कशाला आली आहे तू इथे, काय काम आहे तुझं? पिंकी म्हणते, अहो सासूबाई अहो माझा फोन हरवलाय, तुमच्या इथे पडलाय का बघायला आले मी. सुशीलाबाई म्हणतात, असा कसा फोन पडेल तुझा, मला दिसला नसतं होय. पिंकी म्हणते, अहो ते मग अशी तुम्हाला बाम लावायला आले ना मी, म्हणून मग इथे राहिलाय असं मला वाटतंय. सुशीलाबाई म्हणतात, ये दळी आहेस एक नंबरची, कुठे पण ठेवते फोन आणि तुला सापडत नाही. आता पिंकी तिने त्या कोनाड्यात ठेवलेला असतो ना फोन, मग तो बरोबर बाहेर काढते ती आणि म्हणते, अरे देवा स्विच ऑफ झाला की फोन माझा, धनी केव्हाचे फोन करत होते सासूबाई मला, बरं जाऊ द्या, you both my sweet सासूबाईज, continue करा तुम्ही जे चाललंय तुमचं, चालू द्या हां तुमचं, असं बोलून पिंकी निघून गेली आहे. आता सुरेखा म्हणते, हिचा मांस तर मी उतरवणारच आहे आता.
तू बघशील तायडे, दिवसभर हिच्या अंगाची कशी लाई लाई करते ते. पण आता पिंकीने यांचा प्लॅन यांच्यावरच उलटवलाय. खूप मजा आली आहे पुढे बघायला. इकडे बापूसाहेबांना प्रश्न पडलाय, ते धनंजयला म्हणताय, धनंजयराव अहो सुरेखाबाई सुशीलाबाईंच्या रूममध्ये असं कसं घडतंय, मला काहीतरी वेगळीच शंका येते. अहो जरा शांतता आहे घरात, पण ही वादळापूर्वीची शांतता नसेल तर? धनंजय म्हणतो, अहो जरा चांगला विचार करा बापूसाहेब, कशाला वाईट विचार करताय? बापूसाहेब म्हणतात, अहो करतोय विचार, चांगलाच करतोय, पण मुंबईला काय अवस्था झाली माहिती आहे ना तुम्हाला आमची? तिथे काय काय म्हणत होते ते लोक, पण पक्ष कार्यालयात गेल्यावर बसायला खुर्ची देत नाही अशी आमची अवस्था आहे. मला तर असं वाटायला लागलं की निवडणुकीचे तिकीट पण मिळणार नाही आता मला. धनंजय म्हणतो, अहो पक्षश्रेष्ठीनं काय हवं याचा विचार आपण करायला हवा ना. बापूसाहेब म्हणतात, काय नाही होणार, सगळं करून पाहिलं आम्ही. आताच्या टायमाला त्यांनी बोलवलं होतं ऑफिसमध्ये, आम्हाला सात तास बाहेर बसवलं, ही अवस्था आहे आमची. धनंजय म्हणतो, बापूसाहेब आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे ही, आपल्याला दुसरा विचार करायला पाहिजे. बापूसाहेब म्हणतात, या वेळेला त्यांनी मला तिकीट दिलेलं नाही, आपल्याला काहीतरी वेगळा मार्ग निवडावा लागेल. धनंजय म्हणतो, बापूसाहेब विरोधी पक्ष आणि आपला पक्ष दोन्ही पक्ष पिंकीचाच विचार करताय बरं का. तर आता बापूसाहेब म्हणतात, दोन्हीही पक्षाला मॅनेज करायला काहीतरी रणनीती आखावी लागेल आपल्याला. प्रेक्षकांनो, या दोघांच्या चर्चेमधून काहीतरी नवीन राजकारण समोर येणार आहे हे मात्र खरं आहे. आता इकडे सुशीलाबाई युवराज आणि पिंकीच्या रूममध्ये येतात. पिंकी तिचा फोन चार्जिंगला लावत असते. पिंकी म्हणते, सासूबाई आत्ताच मी तुमच्या रूममधून बाहेर आले ना, काय काम आहे तुम्हाला? सुशीलाबाई म्हणतात, का ग तुझ्या रूममध्ये यायला काय मला परवानगी पाहिजे का? काही काम असल्यावरच यायचं का मी माझ्या पोराकडे? मला बोलायचं आहे माझ्या पोराशी, मी काय येऊ शकत नाही काय तुझ्या खोलीत? युवराज म्हणतो, अहो आई साहेब काय झालंय? तेव्हा सुशीलाबाई म्हणतात, हे बघ तुझ्या बायकोमुळे जरा माझ्या अंगात ताप आलाय, कणकण होतीये मला, जरा माझं नाक वाहतंय. काल तुझ्या बायकोनं माझ्या डोक्यावर थंड पाण्याच्या बादल्या वतल्या आहेत, तेव्हापासून मला खूप सर्दी झाली आहे, सारख्या शिंका येत आहेत मला. डॉक्टरांना फोन केला मी, तेव्हा औषधं लिहून दिली आहेत त्यांनी. म्हणजे डॉलबॅन सध्या घरात नाही आहे, काय करू मी? मी तुलाच सांगाल ना, तुला काय आईची काळजीच नाही आहे. युवराज म्हणतो, आत्ताच आलो ना आम्ही. सुशीलाबाई म्हणतात, मग काय तुला बायको बरोबर राहायचंय काय? आता युवराज तोंडातल्या तोंडात पुटपुटतो, हो राहायचंय खरं. सुशीलाबाई म्हणतात, काय काय बोलला तू? युवराज म्हणतो, काही नाही बोललो, आण इकडे आणतो औषधं. युवराज गेल्यावर लगेच या सुशीलाबाई म्हणतात, काय गे युवराज ना तुला साडी आणली म्हणे. पिंकी म्हणते, हो सासूबाई लई फॅन्टॅस्टिक साडी आहे. आता पिंकी बिचारी एक्सायटेड होऊन साडी दाखवते. आता सुशीलाबाई म्हणतात, अगो फारच छान साडी आहे ग. पिंकी त्यांच्या हातात देते साडी. सुशीलाबाई म्हणतात, हो छान आहे हं साडी छान आहे, पण मी सांगितलेलं लक्षात आहे ना तुझ्या? नाही म्हणजे तू जर मला नातवंड दिलं तर मी तुझ्या सगळ्या चुका माझ्या पोटात घालीन. पिंकी म्हणते, हो सासूबाई तुम्ही ना ममता की मूरत आहे हं. सुशीलाबाई म्हणतात, हां बस बस बस, एवढी काही लाडीगोडी लावू नको, पण तो बाम हवा होता मला मगाशी. पिंकी म्हणते, देते देते, माझ्याकडचा बाम देऊ का तुम्हाला? सुशीलाबाई म्हणतात, तुझ्याकडचा नकोय मला, माझ्या खोलीतलाच बाम आण मला, म्हणजे जरा त्रास होतोय ना मला म्हणून म्हणलं.
पिंकी म्हणते पण मग माझ्या खोलीतलं का नाही चालणार तुम्हाला? सुशीलाबाई म्हणतात कशाला प्रश्न विचारतीये, जा म्हणलं ना, आण लवकर पटदिशी जाऊन, माझं नाक दुखतंय तर. पिंकी म्हणते बरं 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 आणते आणते. आता पिंकी जाते बाम आणायला, तेव्हा लगेच ही सुरेखा घुसते पिंकीच्या खोलीत आणि कसलं तरी खाजवायचं औषध आहे ते पिंकीच्या साडीवर टाकायला लागते आणि म्हणते पिंकीच्या साडीवरती ही खाजखुजलीची पावडर टाकते म्हणजे पिंकी खाजायला लागल. आता तेवढ्यात पिंकी पटकन येते तिच्या खोलीत आणि म्हणते अगो बाई पुन्हा सासूबाई, पुन्हा दोन्ही सासवा एकत्र, म्हणजे चक्क भांडू नाही लागले तुम्ही दोघी जणी आज, दुर्मिळच योग आहे म्हणायचा. तुम्हाला दोघींना बघून कसं वाटतं माहितीये का? सुशीलाबाई म्हणतात कसं कसं. आता पिंकी म्हणते एक के ऊपर एक फ्री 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 असं वाटतं. आता सुशीलाबाईंच्या लक्षात येतंय, सुशीलाबाई विचार करतायत की ही असं का बोलतीये, आमच्या दोघींच्या युतीबद्दल हिला शंका तर नसेल आली ना. पिंकी म्हणते काय हो सासूबाई कसला विचार करताय? सासूबाई लगेच म्हणतात काही नाही काही नाही, अगं ते तुझी साडी बघत होते ना मी, साडी उघडून बघत होते मी, तेवढ्यात ही सुरेखा आली इथं. हिची सवय माहित नाही का तुला, कशी मध्ये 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 करत राहते आपली प्रत्येक वेळेला. लगेच सुरेखा म्हणते ए तायडे काही पण बोलू नकोस हं, तूच मला इथे बोलवलं, कशाला तोंड उघडायला लावतेस मला. आता ही पिंकी म्हणते जाऊ द्या जाऊ द्या सुरेखा मावशी. सुरेखा मावशी म्हणतात अगं तुला माहिती नाही ही कशी आहे. पिंकी मनात विचार करते त्या काय, मला तुम्ही कशा आहे ते पण माहिती आहे. सुशीलाबाई म्हणतात ए पोरी तू कुठे हरवली? आता पिंकी म्हणते कुठे काय, काही नाही. अहो सुरेखा मावशी साडी आवडली का तुम्हाला, कशी वाटली, छान आहे ना? आता लगेच सुरेखा म्हणते लय भारी आहे ग पिंकी, लय भारी आहे. पिंकी म्हणते बघा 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 हातात घेऊन बघा. आता तिने पावडर टाकलेली आहे सुरेखाने त्या साडीवर. <laughs> सुरेखा म्हणते नको बाई नको, तुझ्या नवऱ्याने आणली ना तुझ्यासाठी, तूच राहू दे बाई. पिंकी म्हणते अहो असं काय करता, धनीने मागच्या वेळेला मला साडी आणली होती ना, ती मी सासूबाईंना दिली होती, माझ्याकडून प्रेमाची भेट. या खेपेला धनीनी साडी आणली आहे ना, तर ही साडी तुम्ही घ्या, तुम्ही पण माझ्या सासूबाई आहे ना. सुरेखा म्हणत असे नको बाई नको, माझ्याकडे आहे साडी तशी. आता पिंकी जबरदस्ती तिच्या अंगावर टाकते साडी. सुरेखा म्हणत असते अगो कशाची कशाला मला साडी दिली तू ही. आता ती सुशीलाच्या अंगावर टाकते, तू घे तायडे. पिंकी या दोघींची नुसती गंमत बघतीये. सुशीलाबाई म्हणतात ए बाई मला कशाला, तू घे. आणि सुशीलाबाई तिच्या अंगावर फेकतात. आता ही सुरेखा म्हणते अगं तायडे तुझा माने, तू घे. सुशीलाबाई म्हणतात हा रंग तुला खुलून दिसेल, तू घे. दोघी एकमेकींच्या अंगावर साड्या फेकायला लागतात. सुरेखाला लगेच खाज यायला लागते. पिंकी टाळ्या वाजवत असते, वा वा लई प्रेम आहे तुमच्या दोघींमध्ये. आणि प्रेक्षकांनो दोघीच्या दोघी खाजवायला लागतात आता. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. दोघी पळून जातात तिच्या खोलीतून. पुढे आपण बघतोय बापूसाहेब म्हणतात काय झालं तुम्हाला दोघींना पुन्हा? पिंकी म्हणते या दोघींना ना खाज खुजली लागली आहे, मी सांगते ना माझ्याकडे जालिम उपाय, तुम्ही ना तुमच्या अंगाला शेण लावा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. सुशीला आणि सुरेखा दोघी अंगाला शेण फासून बसतात अंगणामध्ये. पण आता सुशीलाबाईंच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. त्या म्हणतात या घाटवाडीच्या पोरीनं मला शेण लावलं ना अंगाला, नाही तिचं आयुष्य शेणानं भरून काढलं ना तर नावाची सुशीलाज गजराज धोंडे पाटील नाही मी. प्रेक्षकांनो तुम्हाला डिटेल रिव्ह्यू मिळाला आहे, प्लीज एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.